तर इथे बघा, स्नेहाचा शूट लागलेला आहे, म्हणजे सीन लागलेला आहे. न्यू जॉईन झालेली आहे आपल्याला. आणि इथं आहेत लखन सर. इथं आहे शंभू. स्नेहा, तर तुला कसं वाटतंय? फर्स्ट एक्सपिरियन्स तुझा?
खूप मस्त.
खूप मस्त वाटतं ना? घाबरू नकोस. All the best. आणि हा आहे माझा गेटअप. दिसते का मी?
आले. माझा एक फोटो काढ ना असा एकटीचा. मी कुठं?
सो फायनली आमची ऑर्डर आलेली आहे आणि आम्ही ऑर्डर केलं होतं ते फिंगर चिप्स, काय म्हणतात त्याला? हां, व्हॉटएव्हर. सो मग त्याऐवजी आलेला आहे इथे आपला पास्ता. सो आम्ही आता खाणार आहोत ह्याला, म्हणजे सीनमध्ये आहे आम्हाला खायचं ते. आणि अजून एक ऑर्डर केली ती cold coffee, that's my favourite. So चला, मागे तिथे सीन नाही का? आणि तिथं आलेले शंभूचे फ्रेंड्स. सो फायनली आमचा इथला सीन संपलेला आहे. संपला ना आपला इथला?
संपला.
तर इथं आहेत लखन सर फ्रॉम अकलूज, बरोबर? अकलूजचे आहेत आणि त्या सरांनीच गाणं गायलेलं आहे आणि त्यांचं सॉन्ग आज आपण इथे शूट करतोय. तर सर, कसं वाटतंय आपल्या टीममध्ये काम करून तुम्हाला?
छान वाटतंय. खूप छान अभिनय करताय तुम्ही.
Thank you. <laughs> तर पहिल्यांदाच आम्ही एकत्र काम करतोय आणि तर फर्स्ट टाइमच आहे. सो अजून पुढचं बरंच सॉन्ग बाकी आहे. आता स्टार्टिंगचंच अर्धा मिनिट काहीतरी आपलं शूट झालं.
हो.
सो पुढचं पण बघा तुम्ही, कंटिन्यू करा. आणि इथं आलेली आहे माझी कोल्ड कॉफी. ते पास्ता खाऊन खाऊन बास झालेला आहे, <laughs> तरी आपला हळूहळू खातीये. सो चला, हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. इथे बसला आपला शंभू मोबाईलमध्ये बोट घालून. काय रे शंभू, आवाज यायला का इकडे तुला?
निवांत, काय विषय नाही.
<laughs> आता कॅमेरा हँडल करतोय शंभू एवढा मोठा.
चेअर पडती सारखी. धडधड आवाज येतो, जस काय माणूसच पडलाय. सो फायनली माझी फ्रेंड म्हणजे बेस्ट फ्रेंड आलेली आहे भक्ती. तर तुझी वाट बघत होते. किती वेळा नाव काढलं का मी हिचं? एकदा पण नाही काढलं. आणि इथं आहेत आपले विजय सर. कसे आहात सर?
एकदम मस्त.
लय दिवसातून भेटतो आपण.
खूपच.
कालच. मी कशी दिसते बोलली नाही तू? खूप छान. आता बोल, खूप छान. बघितलं का?
मेकअप केलाय?
नाही, फक्त पावडर लावली. आत्ताशी एक सीन झालाय. पिना का ग? मला जाऊ दे, नको काय. बरं पास्ता खा. पास्ता पिस्ता मीच खाल्लाय, दुसरं चम्मच घे. सीन मध्ये होता.
काय रे?
आता काय करायचं तुम्हाला, आता दोघींनी एंट्री करायची. एंट्री केल्याच्या नंतर तुला तोंडा पडायचं आहे. ओके, तोंडा पडलं की तू वरनं येऊन मीठ टाकायचं त्या तोंडात. हा, आणि मॅडम तुम्ही काय करायचंय, हिच्या डोक्यावर पाणी वाटायचं. आणि सर तुम्ही इथे दोन पाय धरून हा बाहेर फेकून द्यायचे.
शंभूने काय करायचं?
शंभू तू पिझ्झाची ऑर्डर द्यायची, मला आणून द्यायची. माझा पिझ्झा खाण्याचा सीन आहे. काय लागा काय पण बोलता.
तुम्ही बोलता, आम्ही किती सिरियसली ऐकत होतो मध्ये. सो फायनली आपल्या इकडचं सीन झालेला आहे आणि बिचारा शंभू एकटाच आपलं काय करतोय, पॅकिंग करतोय कॅमेराचं.
वहिनी
बघा, असेंबल करायचं आणि परत तोडायचं त्याला.
बंदूक जोडल्यावर वाटतंय मला बोलताना.
हा, लय जड येणार आहे कॅमेरा.
आई पडा.
वजन वाढव आता तू तुझं, मग तुला हलकं वाटेल कॅमेरा. चल ये बाहेर आहे आम्ही, चल स्नेहा. सगळेजण इथे थांबलेले आहेत बाहेर.
नंतर आपण फॅमिली वगैरे आल्यावर
तुम्ही असं लाईनीने का थांबलाय? मी पण लाईनीत येते ना. सो फायनली आमचा कॅफे मधला सीन संपलेला आहे आणि आता आपण कुठे चाललोय हो सर?
कटफळ.
आता आपण चाललेलो आहोत कटफळला. तिथे तर किती आता जवळजवळ 2 महिने होत आले आम्ही तिथे गेलेच नव्हतो. सो आता आम्ही निघालो आहोत.
किती
सो let's go. आणि मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा. माहिती आहे मला मी छानच दिसते.
कॉलिंग अर्जुन मत.
I know, I know.
Calling Arjun Mubin Capital.
लोक लय जळणार आहेत, लय म्हणणार कमेंट येणार आहेत. जळणार आहे जळा, मला काहीच फरक पडत नाही ना ग.
हो, सांगा की मला दगड कुठं द्यायचं.
सहावी बारा आहे सर, सहावी.
Ready, action.
दिसत नाही काहीच.
काय?
हा हा हा.
कसं वाटतंय सहावी रिटेक खाल्ल्यावर?
लय कंटाळा आलाय, चालून चालून दम लागला. मी नाही रिटेक करते, सरच करायला.
तुम्ही नाही
शंभू रिटेक करवतोय,
मी का करावं?
तू नीट घेत नाही.
ऐक.
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही ना तुकाई मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि माझा सीन म्हणजे आमचा सीन संपला, माझा आणि पांडुरंग सरांचा. आता लखन सर आणि स्नेहाचा सीन आहे आणि इथं आहे आपली गाई.
हिच्या पोटात पाय, हिच्या पोटात पाय.
आणि हे मागचं आहे असं मंदिर, तुम्ही खूप वेळा माझ्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल. सो चला आता मी सरांना स्टेप सांगणार आहे. आणि तिथं आहेत आपले पांडुरंग सर, त्यांचं काय चाललंय काय माहिती. इथं आहे शंभू, शंभूचे आहेत फ्रेंड्स आणि इथं आहे अर्जुन.
बोलायचं मी, काढायचं ह्याने. काय युट्यूब चॅनल काय उघडून उखडलं काय त्याने, मला एवढं सांगा, कमेंट मध्ये सांगा.
हो सर, चला मी तुम्हाला स्टेप सांगते. कुठलं करायचं आता?
आता माहित नाही हिच्या डोक्यात काय, कॉलवर बिझी असत.
हा ओके, चला मी आता ह्यांना स्टेप देते. तर फ्रेंड्स, आमचं आजचं शूट अर्धच झालेलं आहे, कारण की खूप
किती वाजता येऊ पुढच्या?
9 मिनिटाची.
लेट पण झालंय आणि सनलाईट पण आता डाऊन होईल, त्याच्यामुळं
मला सकाळी
आता फक्त मला जायचं कसं तेवढं सांगा, अकलूज रोडला.
अर्ध शूट झालंय आणि अर्ध शूट नेक्स्ट संडेला करायचं आहे.
घ्यायला आलं
सो कसं वाटलं तुला पहिला एक्सपिरियन्स?
असं सोनगाव रोडने जायचं, सोनगाव रोडने डायरेक्ट असं
खूप छान वाटलं मला.
तर छान केलं हिने पण, फर्स्ट टाइमच केलं पण छान केलं.
बोटानं दाखवतात.
तर पुढं आहेत आपले सर, इथं आहेत पांडुरंग सर. सो आता आम्ही चाललोय आता घरी. घरीच जायचंय ना?
घरी जायचं काय वाऱ्यात जायचं?
भूक लागली पण आम्हाला.
आम्हाला काय आलं, माझ्या तोंडावर दिसते ना, भूक लागली.
चला बघू आता काय होते काय नाही.
काय ना, प्लॅन गडबडी झाली मी, त्यामुळं मी काय म्हणलं
हो, गडबडी झाली आणि हा
कधीतरी येणार आहे आपण.
माझं तर काय ना गाणी 2-3 महिने मी काय ना गाणी कधी डायरेक्ट सातारा वाई तिकडं जाऊन शूट करतो. बजेट बिजेट काय पण मी.
तर फ्रेंड्स बघा, मी आली भक्तीच्या घरी आणि इथं बघा काय निघालंय. ही साप आहे का काय माहिती है ना ग?
साप नाही.
मग
काय माहिती काय.
बघ बरं जरा टच करून.
ए, जा तिकडे.
काय हे असलं पण सापाचं पिल्लू आहे का ग?
हे सापाचं पिल्लू असं नसतं.
मग तोंड बघ ना त्याचं तोंड. आत्या उजेड सोडा की. माझं पडलंय, कोणाचं पडलंय?
ए दिलीप आहे.
सापाचं पिल्लू आहे. अयो
सापाचं पिल्लू आहे वाटतं ह्यो. ये ना.
ये बाबा.
ये ना इकडं.
अगं सापाचं पिल्लूच आहे वाटतं.
सापाचं पिल्लू आहे.
है ना?
हो.
नाही का?
ती ही आहे का ग, ती झुळझुळी काहीतरी म्हणतात त्याला.
काय?
ती ना.
अरे हे ह्याच्यावर चढा ना.
अयो. हा मांजर, ए मांजर खाते का बघायला पाहिजे होतं. अयो. तर फ्रेंड्स बघा, मी आले आता भक्तीच्या घरी आणि आमचं शूट संपले. संपले म्हणजे निम्मत झालं आमचं शूट. आणि आली आणि त्या भक्तीचं चाललंय व्हिडिओ काढलाय.
फोटो काढला ना तो.
एकदा तर मी अशी घरात येत होती.
आणि मला माहितच नाही, माझ्या पाठोपाठ असा साप घरात. मी अशी घरात आली आणि पप्पा साप साप म्हणलं कुठे? बाबा म्हणले माग माग बघ तिचा मोठा मोठा साप. सुचनाच काय करायचं. हो.
ती काय निघाल काय माहिती, भक्ती करते साफसफाई त्याच्यामुळं ती म्हणजे काय म्हणतात ते.
आ? हो, रुईला तर ना आमच्या घरात भेवारच नाव घेऊन बसलेला असा.
बाई.
अयो, त्याला बघून मला सुचलंच नाही काय करायचं ते. बाई, लय डेंजर.
तर भक्तीची चालू आहे साफसफाई, त्याच्यामुळं ना का ती कुठं कुठं घुसून बसलेलं ते बाहेर निघायला लागलंय वाटतं.
ना तिकडं पटांगण आहे त्या ह्याच्या खाली.
मग आता तसलं काहीतरी निघालंय.
तिकडं नाही ना कोपऱ्यात एक दोन होत की दोन.
तर चला आता उद्या शूट नाहीये, परत पुढच्या संडेला शूट आहे.
दोन होत.
आणि बाकीचं नाही का.
दोन होत. नागिन नाग.
चला आता झोपायचंय कारण खूप उशीर पण झाला आणि ना खूप थकलोय पण, दिवसभर आम्ही डान्सच करत होतो.
विहिरीत जाऊन बसायची.
तर आता चला, आमचं जेवण वगैरे झालंय. सो आता आम्ही झोपतो. Bye bye and good night.